वसंत मोरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे नातं संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. वसंत मोरेंची राजकीय कारकीर्द जन्माला आली ती मनसेमध्येच. त्यांची आजवरची वाटचाल सुद्धा मनसेसोबतच झाली आहे. मात्र हे नातं आता कायमचं तुटलंय, कारण वसंत मोरे यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला कायमचा रामराम ठोकलाय. आणि हा राजीनामा देताना मोरेंनी कधी पक्षांतर्गत गटबाजीचा उल्लेख केला तर कधी लोकसभा उमेदवारीचे हे संकेत दिले आहेत. त्यामुळे मनसेचे वसंत मोरेंचा पुढचा प्रवास नेमका कसा असणार अशा चर्चा आता सुरू झाल्या, पाहूयात.
ज्या चुकीच्या लोकांच्या हातामध्ये हे शहर जा दिलंय, ज्या चुकीच्या लोकांनी या शहराचं वाटोळं चालवलंय, निगेटिव्ह पद्धतीने अहवाल मान्य साहेबांपर्यंत पाठवत असतील तर मला वाटतं की अशा लोकांमध्ये काम करणं मला जमणार नाही. त्यामुळं मी आज माझ्या सगळ्या पदांचा, मी माझ्या स्वतःच्या हाताने माझे सगळे परतीचे दोर कापलेले आहेत. जी लोक शहरामध्ये पक्षाला संपवण्याचा विचार करत असतील अशा लोकांसोबत मला काम करायचं नाही. त्यामुळे मी आज पक्ष सोडलेला आहे. मी कोणत्याही परिस्थितीमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये परत जाणार नाही.
वसंत उर्फ तात्या मोरे मनसेचे फायर ब्रँड नेते, राज ठाकरेंचा पुण्यातील अत्यंत विश्वासू मावळा अशा वसंत मोरेंनी मनसेला अखेरचा रामराम ठोकलाय. अठ्ठेचाळीस वर्षांच्या आयुष्यातील अर्ध आयुष्य राज ठाकरेंसाठी खर्ची घातल्यावर मनसेला सोडचिठ्ठी देताना त्यांचा कडेलोट झाला, कंठ दाटून आला आणि डोळ्यांच्या कडाही पाणावल्या.
काल रात्रभर झोपलेलो नाही मी, पण रात्रभर झोप आलेली नाही कालच्याला. काल रात्रभर झोपलेलो नाही मी, पण रात्रभर झोप आलेली नाही कालच्याला.
वसंत मोरे हे राज ठाकरेंचे एकनिष्ठ सैनिक होते. राज ठाकरे शिवसेनेत असताना आणि त्यांनी मनसेची स्थापना केल्यावरही वसंत मोरेंनी राज ठाकरेंची साथ सोडली नाही. या मधल्या काळात मनसेच्या वाईट काळासोबतच यशाची फळं सुद्धा वसंत मोरेंच्या वाट्याला आली. वसंत मोरेंची पार्श्वभूमी काय आहे तर वसंत कृष्णाजी मोरेंचा जन्म पुण्यात दहा ऑक्टोबर एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी झाला. एकोणतीस ते तीस वर्षांपासून वसंत मोरे राजकीय सामाजिक जीवनात आहेत. आधी ते शिवसेनेसोबत होते. राज ठाकरेंनी सेना सोडल्यावर ते मनसेसोबत आले. दोन हजार सात साली पुण्यातील मनसेच्या यशात त्यांचा मोठा वाटा होता. दोन हजार सात साली पुणे महापालिकेत विरोधी पक्षनेते म्हणून त्यांनी जबाबदारी बजावली आहे. दोन हजार चौदा मध्ये कात्रज विधानसभा मतदारसंघात त्यांचा पराभव झाला.
राज ठाकरेंनी मनसेची स्थापना केल्यावर पुण्यात मनसेला बळ देण्यात आणि मनसेचा झंझावात निर्माण करण्यात वसंत मोरेंचा नेहमीच पुढाकार होता. मात्र राजकारण प्रत्येकाला स्वप्न दाखवत असतं. असंच एक स्वप्न वसंत मोरेंनी पाहिलं आणि ते होतं लोकसभा निवडणुकीच्या उमेदवारीचं. मात्र वसंत मोरेंच्या म्हणण्यानुसार पुण्यातीलच पदाधिकाऱ्यांनी त्यात खोडा घातला आणि वसंत मोरेंच्या भावनांचा कडेलोट झाला. ऐका खुद्द वसंत मोरेंच्याच तोंडून.
त्या चुकीच्या लोकांच्या हातामध्ये हे शहर दिलंय, ज्या चुकीच्या लोकांनी या शहराचं वाटोळं चालवलंय. इथला महाराष्ट्र सैनिक आज कोणत्या परिस्थितीमधनं जातोय तो लोकांना माहिती आहे. मी काल रात्रभर झोपलेलो नाही, मी पण रात्रभर झोप आलेली नाही कालच्याला. मी रात्री विचार केलाय, कालच्याला माझी पोस्ट तुम्ही पाहिली असेल, अनेकांचे माझ्या पोस्टवरून मला फोन आले, परंतु इतकं सगळं करून मला काल का कुणी विचारलं नाही मला. आज राजीनामा दिल्यानंतर मला का फोन येतात सगळ्यांचे? प्रत्येक पक्षाच्या नेत्यापर्यंत मी माझं गाराणं मांडत आलोय. निवडणूक लढवणं हा काय माझा गुन्हा आहे का? महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा मी सरचिटणीस आहे. मी बारामती लोकसभा मतदारसंघाचा संघटक आहे. या सगळ्या पदांचा मी आज राजीनामा दिला आहे. पंधरा वर्षामध्ये हेच पदाधिकारी जर वसंत मोरेला तिकीट नाही मिळालं पाहिजे यासाठी जर निगेटिव्ह पद्धतीने अहवाल मान्य साहेबांपर्यंत पाठवत असतील तर मला वाटतं की अशा लोकांमध्ये काम करणं मला जमणार नाही. म्हणजे वसंत मोरे स्वतःसाठी कधीच लढला नाही, कायम सामान्य महाराष्ट्र सैनिकांसाठी लढत आलाय. आणि मग जे पदाधिकारी माझ्याबरोबर आहेत, ज्यांनी माझे कार्यक्रम घेतले, त्या लोकांना दाबण्याची कामं होतात. जर माझ्यासोबत असणाऱ्या माझ्या साथीदारांवरती जर चुकीच्या कारवाई होत असतील, त्यांच्या पद काढण्यापर्यंत जर लोकांची मजाल जात असेल, मग अशा लोकांमध्ये, अशा शहरातल्या लोकांमध्ये काय राहून करायचं आपल्याला?
खरं तर वसंत मोरेंची नाराजी काही नवीन नाही आहे. याआधीही त्यांनी तसं उघडपणे बोलून दाखवलंय. मग ते विरोधी पक्षनेतेपद काढून घेतल्याचं असो किंवा मशिदीवरील भोंग्यांबाबत राज ठाकरेंनी घेतलेल्या भूमिकेला विरोध असो, प्रत्येक वेळी वसंत मोरेंनी थेट आणि सडेतोड भूमिका जाहीरपणे घेतली.
वसंत मोरेंचे मनसेमध्ये खटके उडायला तेव्हा सुरुवात झाली जेव्हा त्यांनी मशिदीवरील भोंग्यांबाबत राज ठाकरेंपेक्षा वेगळी भूमिका घेतली. मी नगरसेवक म्हणून अवघ्या दोनशे ते अडीचशे मतांनी निवडून आलो असून सर्व जाती धर्माच्या मतदारांचा मान राखणं हे माझं कर्तव्य आहे असं म्हणत त्यांनी त्यांच्या भागातील मशिदीवरील भोंगे उतरवण्यास मनाई केली. याचा परिणाम वसंत मोरेंना पुणे शहर अध्यक्षपद गमवावं लागलं. एवढंच काय तर मनसे शहर शहरात ते तेव्हापासून एकटे पडायला सुरुवात झाली.
वसंत मोरेंनी आता राजीनामा दिला असला तरी त्याची कुणकुण तेव्हाच लागली जेव्हा त्यांनी शरद पवारांची भेट घेतली. अर्थात वसंत मोरेंनी त्यावर सारवासारव केली असली तरी ते वेगळा विचार करत असल्याचं तेव्हाच अनेकांच्या लक्षात आलं होतं. प्रत्येक वेळी स्पष्ट भूमिका घेणाऱ्या वसंत मोरेंनी मनसे सोडताना काही पत्ते मात्र गुलदस्त्यात ठेवले आहेत.
खूप आता हे आत्ताची ऑफर नाही आहेत, ऑफर ह्या सुरुवातीपासून आहेत, त्या तुमच्या जग जाहीर मी केलेल्या आहेत. मला मागच्या वेळेस ज्या वेळेस काही विषय झाले होते त्यावेळेस शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल,
अजित पवार की शरद पवार?
त्यावेळेस एकच होते, आता वेगळे झाले, आता एका बी ते तुम्ही ठरवा.
रस्त्यांवरील मनसे स्टाईलची आंदोलनं, सिंघम स्टाईलचा वावर आणि थेट मुद्द्याला हात घालण्याचा स्वभाव असणाऱ्या वसंत मोरेंनी लोकसभा निवडणुकीचं स्वप्न बघितलं आणि त्यासाठी त्यांनी अठ्ठावीस वर्षांची मनसेची साथ कायमची सोडली आहे. त्यामुळे वसंत मोरे आता लोकसभा निवडणुकीचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी काही ना काही धडपड करतील हे नक्की. मात्र त्यासाठी मनसेच्या इंजिनमधून उतरलेले वसंत मोरे कोणत्या पक्षाच्या स्टेशनवर उतरणार आणि कोणत्या पक्षाची तुतारी फुंकणार याकडेच सगळ्यांचे डोळे लागले आहेत. मिकी घई, ABP Majha, Pune.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.